हॅलो, नमस्कार. चला तर मित्रांनो, आपल्या मागं आपण आहे शेतकरी आदर्श. तर आपण लावलेले आता फुले किमियाचे वाण, याला झालेले आहे जवळपास 42 दिवस. हा वाण आहे तो या साईडला दा. आणि आपलं एका कामामध्ये दोन दोन कामं चालू आहे. काम असे, सोयाबीनची पाहणी पण चालू आहे. सध्याला आळीचा प्रभाव जास्त दिसत आहे आणि आपली आता ह्या अवस्थेमध्ये आपली किमिया आहे, दिसली का या अवस्थेमध्ये. आणि दुसरी एक ड्युटी चालू आहे आपली, हा शेतीला जोडधंदा म्हणून बकरी पालन. कशा आहे आपल्या बकऱ्या, अशा आपल्या बांधाना चाराच्या. राहिली आपली सोयाबीन. क्वालिटी पहा फुले किमियाची. आणि आता तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, हा झाड आहे, त्याला फांद्या एक, दोन, तीन, समजा तीन, चार, पाच आहे. फोड फांदी निघलेली. या अवस्थेमध्ये हा झाड आहे. हे पहा, अशी आपली फुले किमिया. शक्यतो आता जास्त आळीचा प्रभाव, आळी जास्त दिसत आहे, त्याच्यासाठी आज इमामॅक्टिन, कोरोजन, जे काही तुमच्याकडे जे भारी ब्रँडचं औषध असेल ते मारणार आहे, फवारणी करून घ्या. आणि आपण काय केलेलं आहे, 4-5 दिवस अगोदर याच्यावर खत टाकलेलं आहे. याच्यामध्ये कोणतं? DAP. हे बघा, पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण पहा आपल्या सोयाबीनला किती खतरनाक आहे. पण याला फुटवे जास्त आहे, ही जास्त शक्यतो फट्टा पद्धत पाहिजे आणि एका एका म्हणजे 8-8 इंचावर एक एक झाड पाहिजे. असे आपली या स्वरूपामध्ये आपली फुले किमिया सोयाबीन आहे. हा असा आपला प्लॉट. या साईडला आपली आई शेतामध्ये काम करत आहे. इकडं आपलं गार्डन, हे येळूचा बाग आणि हे आपला साईड बिझनेस बकऱ्यांचा. आठ आहे आपल्याकडे, 8-10 बकऱ्या. वार्षिक उत्पन्न लाख 1.5 लाख रुपये आरामानं. हा जोडधंदा आरामानं देऊन टाकतो. फक्त लोकांच्या शाकम खाणं लागते. लोक लय शा देते त्याच्या वावरात गेल्या. हे असं आहे आपली शेती. इकडून बकऱ्या चाराच्या, तिकडं मोठं फॉर्म आहे आपलं. असं आहे आपलं.